स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करतो, गौरव करतो आणि त्याचा अभिमानही बाळगतो. पण एका गोष्टीकडे फार मोठं दुर्लक्ष झालेलं आहे आणि ही संकल्पना जी आहे स्वराज्याची, ती स्वराज्य संकल्पक श्री शहाजीराजे भोसले जवळजवळ 24 ते 25 वर्ष ते कर्नाटकात काढलेले आहेत आणि स्वराज्याची संकल्पना ही कर्नाटकातून मूळ पावलेली आहे, त्यातून प्रकट झालेली आहे. ह्याची जाणीव आम्हाला श्रीमान खेडेकर साहेबांमुळे झाली आणि म्हणून मला वाटतंय माझ्यासाठी की खेडेकर साहेबांचं फार मोठं कार्य हे आहे. इतिहासाने ज्याला दुर्लक्ष होतं, समाजाने ज्याला दुर्लक्ष होतं, राजकर्त्याने ज्याला दुर्लक्ष आहे, येऊन छत्रपतीने ज्याला दुर्लक्ष आहे, असे शहाजीराजे यांच्याबद्दल आम्हाला माहिती, यांच्याबद्दल काम करण्याची प्रेरणा हे श्री खेडेकर साहेबांना मिळाली. मित्रांनो, जवळजवळ 25 वर्ष अत्यंत चांगलं राज्य, जरी ते आदिलशाहीचे सरदार होते, बेंगलोरचे कर्नाटकाचे जागीरदार होते, त्यांनी फार चांगल्या प्रकारे काम करून आपलं शेवटी अंतिम श्वाससुद्धा कर्नाटकामध्येच घेतलेला आहे. कर्नाटकातल्या दावणगेरे जिल्ह्यामध्ये होरीगिरीमध्ये त्यांची समाधी आहे. समाधी म्हणजे काय? एक फक्त दगड आहे, एक दगड. छत्रपती शिवाजी महाराजचे पिताश्री, स्वराज्य संस्थापकाचे स्वराज संकल्पक यांची समाधी एक फक्त दगड आहे आणि एक 10 गुंठे 20 गुंठे जागा आहे. त्या जागेला आर्किओलॉजी डिपार्टमेंट फेन्सिंग केलं आहे. त्याचं कारणही एवढंच की त्या काळी पंजाबराव देशमुख भेट दिली आणि ते जागा त्यांनी संरक्षण केलेलं आहे. त्या गावात एक सुद्धा मराठा समाजाचं घर नाही. तिथल्या लिंगायत लोकांनी त्याची पूजा करते समाज. आणि अत्यंत खेदानं सांगावं वाटतं मला, छत्रपती शिवाजी महाराजांचं फोटोचं जे उदो उदो करून पूजा करून जे राज्य चालवते ते आहे, त्या राज्याचे एकही मुख्यमंत्री त्या जागेला भेट दिलेले नाहीत आणि एकही छत्रपती, ते सातारकर राहू द्या, मग ते कोल्हापूरकर राहू द्या, नागपूरकर राहू द्या, कोणी तिथं दर्शन घेतलं नाही, भेटलं नाही. फक्त आणि फक्त तंजावरचे छत्रपती दरवर्षी पुण्यतीर्थात येतात. पण खेडेकर साहेब आणि त्यांचं पूर्ण सेवा संघाचे पदाधिकारी अनेक वेळा त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्यांच्यामुळं कर्नाटकातल्या सुद्धा मराठ्यांना इतर शहाजी महाराजांची समाधी आहे ते माहीत झालेलं आहे. हे त्यांनी आतापर्यंत सांगितले माधवराव साहेब आणि साहेबांनी की इथल्या मराठ्याला त्यांनी जागवलं आहे. इथल्याच नाही तर कर्नाटकातल्या मराठ्याला सुद्धा श्री खेडेकरांनी जागवायचं काम केलेलं आहे. आणि आम्हाला जे काम करायची प्रेरणा मिळाली ते खेडेकर साहेबांमुळे मिळाली आहे असं मला जाहीरपणे सांगायला काही हरकत नाही. आज कर्नाटकामध्ये जास्त वेळ नाही, 2च मिनिटात संपवतो. कर्नाटकामध्ये संभाजी महाराजांची समाधी आहे. संभाजी महाराजांना अफजल खानानं धोक्यानं मारलं. बऱ्याच लोकांना संभाजी महाराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असं वाटतंय, पण छत्रपती शिवाजी महाराजचे मोठे भाऊ संभाजीराजे हे बेंगलोरला होते आणि ते वयाच्या 25व्या वर्षी त्यांचं हत्या झाली. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मोठ्या भावाचं नाव आपल्या मुलाला ठेवलं. त्या संभाजीराजे समाधी कनकगिरीला आहे, कोप्पळ जिल्ह्यामध्ये, कर्नाटकामध्ये. त्याचंही आम्हाला अभिवृद्धी करायचं. त्या देशातलं पहिलं नाविक युद्ध शिवाजी महाराजांनी लढलं. पहिलं युद्ध लढलं, जिंकलं ते कर्नाटकाच्या भूमीमध्ये उडपी ते बसरूरला. त्या ठिकाणी मी अनेक वेळा जाऊन आलेलो आहे, तिथे काहीच नाही. त्या ठिकाणी विजयस्तंभ व्हावं, एक स्मारक व्हावं, हे सुद्धा बऱ्याच लोकांची कल्पना आहे. खेडेकर साहेबांच्या प्रेरणेतून असं तिथल्याच लोकांना वाटतं, बसरूरच्या लोकांना त्या ठिकाणी निदान एक विजयस्तंभ व्हावं आणि एक स्मारक व्हावं. शहाजी महाराज 25 वर्ष राज्य केले बेंगलोरला, तिथं सुद्धा काहीच नाही. तिकडे आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन हॉल व्हावं, स्मारक व्हावं, एक लायब्ररी व्हावं, एक पुतळा बसवा शहाजी महाराजांचं, असं सुद्धा आता लोकांना बेंगलोरच्या वाटायला लागलेलं. वयाच्या 12व्या वर्षापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज बेंगलोरला राहिले. त्यांचं लग्नसुद्धा बेंगलोरला झालं. बेंगलोरला अनेक मंदिरं शहाजी महाराजांनी बांधलेले आहेत. 12व्या वर्षी शहाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी बाल शिवाजीला आई जिजामाताबरोबर स्वराज्य स्थापन करण्यासाठी पाठवलं, डिटरमाइंड टार्गेट सहित. आणि ते पाठवत असताना जे जे काही जरुरी लागतं, सैन्यबळ असेल, द्रवबळ असेल, सल्लागार मंडळ असेल, मंत्रिमंडळ असेल, हे सगळं देऊन पाठवलं. आणि सोबत स्वराज्याचे ध्वज दिला, ध्वज दिला, भगवा ध्वजा, मुद्रा दिली, जी राजमुद्रा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना आज नागरिक झेंड्यावरती ठेवलेला आहे.
आणि नाडे दिलं होण नाणं होण होण एक कन्नड शब्द आहे, कानडी शब्द आहे. त्या सगळ्या गोष्टीचं पुनर्जीवन व्हावं, लोकांना माहीत व्हावं म्हणून आम्ही खेडेकर साहेबच्या प्रेरणा काम करतोय. मी जास्त नाही, एवढंच बोलेन, ते काम जर पूर्णत्वाला जायचं झालं, अजून खेडेकर साहेब जास्त जोमानं काम केलं पाहिजे, अजून जगलं पाहिजे, सदृढ राहिलं पाहिजे, हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा एक वेळा आम्हाला या ठिकाणी येण्याचं भाग्य भोगरे साहेब आणि कामाजीराव पवार साहेबांना मिळालं, त्यांनाही धन्यवाद देऊन सगळ्या धन्यवाद, नमस्कार.